नमस्कार मंडळी, मी सीमा, सीमा चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत आहे. आज मगाशीच पाऊस पडून गेलेला आहे आणि आता छान असं ऊन पडलेलं आहे आणि खूप छान वातावरण झालं आहे. तर आता आपण आज निघालो आहोत नागठाणला. नागठाणला का तर आपल्या फ्रेंड्स पण आहेत तिथे आणि लवकरच आता गणपती बाप्पा येणार आहेत, तर त्याची तयारी. आपला गणपतीचा स्टॉल असतो, तुम्हाला माहितीच आहे मंडळी. तर गणपती बुक करण्यासाठी आज निघालो आहोत आणि छान छान गणपती आपल्याला आज बुक करायचे आहेत आणि पाहायचे आहेत छान छान मॉडेल. तर आपल्या फ्रेंड्स आहेत स्मिताताई आणि अर्चनाताई, तुम्ही आधी त्यांना याआधीही आपल्या व्हिडिओमध्ये पाहिलंच आहे. तर आज त्यांच्याशीही म्हणजे त्यांचीही भेट होणार आहे आणि त्यांच्याच इथून आपण गणपती बाप्पा घेतो आणि छान असं स्टॉलसाठी आपण म्हणजे गणपती बुक करण्यासाठी आता जाणार आहोत. इथे तुम्ही बघू शकता लकीची बाळं कशी झोपली आहेत, <laughs> एकदम सुस्त पडली आहेत. <laughs> नुसता दंगा घालतात आणि मग असं आरामशीर झोपून जातात. आता एक महिन्याची झाली आहेत जवळजवळ ती. तर त्यातले दोन बुक झालेले आहेत, दोन म्हणजे नेणार आहेत आणि दोन अजून झाले नाही आहेत. तर बघूयात, एक अजून आठ पंधरा दिवस तरी आपल्याला सांभाळावं लागतं, म्हणजे एक दीड महिना तरी, दीड ते दोन महिने, कारण जोपर्यंत ते आता वरचं खातायत पितात त्याच्यामुळे काही प्रॉब्लेम नाही आहे <laughs> असं. तर ठीक आहे, चला मग आता आपण निघूयातच आता थोड्या वेळामध्ये नागठाणसाठी आणि बघूया छान छान गणपती बाप्पा. तर चला पुढच्या प्रवासाला सुरुवात करूयात. म्हणजे आपल्याला आपल्या इकडून सातारा बावीस आणि तिथून हे वीस की काहीतरी आहे, म्हणजे आपल्या एवढंच आहे ह्या लोकांना.
मडके जाताना
पुढून असेल का रे रस्ता? किती यांच्या इथपर्यंतच येऊन नेमकं हे झालंय, यांच्या इथेच येऊन नेमकं म्हणजे थांबलाय रस्ता व्हायचा
अ अच्छा, पण नशीब इथपर्यंत तरी आहे व्यवस्थित.
आहे व्यवस्थित. हां हां, त्यांचा मोठा मुलगा स्मिताताईंचा.
अच्छा, हे त्यांचं शेड का? हो, काय केवढा मोठा मुलगा आहे तो.
हां, <laughs> कोणच नाही.
आलोय आलोय मी, आलो घरी नाही, शेडवरती आहे. आलो मी मम्मीला घेऊन आलो.
हां ये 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 ना.
हो.
हम्म.
तुम्ही जेवून आलाय?
हो हो.
हो हो.
हॅलो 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 हॅलो,
स्मिताताई करतात हे स्वतः वर्क.
हो हो.
चैतन्य, हे बघ, छान आहे ना?
हे लाट आहे का ग?
लाट असं नाही वाटत आहे, असं वाटतंय
का आसन आहे ना?
ज्वाला असं. म्हणजे स्वतः स्मिताताईंनी केलेले हे सुंदर असे वर्क आहे, तुम्ही ते बघू शकता. आणि त्यांच्यामुळेच मी फेटा आणि धोतर कसं नेसवायचं ते मी शिकले, त्यांनीच मला शिकवलंय आणि त्यामुळे मी आज करू शकते. किती सुंदर सुंदर मूर्ती आहेत. हे मॉडेल आहेत, मॉडेल नंबरसुद्धा त्याच्यावर टाकलेले असतात आणि याच्यामधून आपण मॉडेल नंबर सिलेक्ट करायचे, मग त्याच्यामध्ये आपल्याला किती पीस हवेत तसं ठरवायचं आणि मग बुकिंग करायचं असतं. तर इथे अगदी अर्ध्या फुटापेक्षा पण छोट्या मूर्तीपासून ते मोठे जे आपले सार्वजनिक गणपती असतात, एक सात फुटापर्यंत म्हणा, तर असे गणपती, सगळ्या प्रकारचे गणपती इथे मिळून जातात. इथे बघू शकता हा बालकृष्ण. वा, हे नवीन मॉडेल आहेत सगळे.
हे हा हा हा, खरंच हे छान वाटतंय.
हम्म. हे पण नवीन मॉडेल आहे, हे पण नवीन.
झाले व्हिडिओ झालं.
हां हां दोन. तर इथे तुम्ही बघू शकता हे अजून काम चालू आहे, आता पेंटिंगचं काम चालू आहे आणि अशा पद्धतीने इथे हे कामं म्हणजे करतात. आणि खूप साऱ्या लेडीज आहेत, जेंट्स आहेत. या आहेत आपल्या अर्चनाताई <laughs> आणि स्मिताताई येतीलच.
व्हाईट धोतर. हा.
तर इथे बघा तुम्ही या छोट्या मूर्ती. तर इथे बाकीचं कलरचं काम झालं आहे, आता गोल्डनचं काम राहिलेलं आहे. मग मुकुट आणि हे बघा हे अशा पद्धतीत हे गोल्डनचं काम. तर हे फक्त आता हे करणार आणि गोल्डनचं काम एकदा झालं की ही मूर्ती तयार झाली पूर्ण. इथे बघा किती सुंदर सुंदर मूर्ती आणि छान असे कलर देतात आणि किती मस्त वाटतं ना, म्हणजे असं ज्यावेळेस ते काम करतात किती व्यवस्थित तो कलर म्हणजे जरासुद्धा इकडे तिकडे नाही पडला पाहिजे, त्याचा डाग जरासुद्धा म्हणजे हे नाही झाला पाहिजे. तर अशा पद्धतीत तो कलर एकदम पुसून घ्यायचा आहे आणि मग तो लावायचा आहे.
कोणासोबत बसलाय?
आणि जेवढं गोल्डनचं काम आहे तेवढंच गोल्डन करायचं. तर तो गोल्डनचा जरासुद्धा इकडे तिकडे डाग नाही पडता कामा, म्हणजे कुठलाच कलर एक्स्ट्रा नाही झाला पाहिजे. इथे ह्या म्हणजे फक्त फिनिशिंग करून झालेल्या मूर्ती आहेत. मागच्या साईडने माल पुढे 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 येत जातो आणि मग पुढे एकदम तयार होऊन एकदम पुढच्या ह्याच्यामध्ये काढतात. तर या आल्या आहेत आपल्या स्मिताताई आणि इथे चालू आहे. ताईंना दाखवत आहेत की बघा कशा पद्धतीत मूर्ती होतात. तर इथे बघा किती सुंदर मूर्ती आहे, त्याला फिनिशिंग करायचं काम चालू आहे. अशा पद्धतीत ते व्यवस्थित त्याचा पूर्ण म्हणजे जो आकार मेन आकार असतो त्या आकारामध्ये हे करायचं, बाकीचं सगळं म्हणजे फिनिशिंग करून घ्यायचं. तर अशा पद्धतीत ह्या मूर्ती तयार करतात. आपण ना आता इथे बघूयात ही मूर्ती म्हणजे या साच्यातून ही मूर्ती आता बाहेर काढतात.
केलं होतं हो.
तर ही मूर्ती कशी तयार झालेली असेल ती आपल्याला बघायचं. तर इथे बघा ते किती छान एकदम हळू व्यवस्थित ती मूर्ती सोडवतात आणि त्याच्या आतमध्ये तो रबर आहे, वेगळ्याच प्रकारचा रबर आहे आणि त्याच्या आतमध्ये मूर्ती म्हणजे तयार झालेली आहे.
सुकायला किती दिवस लागतात ते? लगेच का? शाडू मातीच असलं की पण तरी लगेच म्हणजे भाऊजी किती वेळ लागतो?
तर मूर्तीला वरून सुद्धा किती म्हणजे हे करावं लागतं तर बघा तुम्ही. आणि खरंच खूप नाजूक काम आहे आणि सगळे आकार
काढा.
काढा काढा.
व्यवस्थित म्हणजे हे झाले पाहिजेत. तर अर्ध्या तासामध्ये तयार होते असं या दादांनी सांगितलं आहे आपल्याला.
मी संध्याकाळी टीव्हीवर येणार आहात.
हार्डली अर्धा तास म्हणजे म्हणजे खूप झाला असं त्यांचं म्हणणं आहे. आणि मग ती मूर्ती अशी तयार होते. त्यानंतर त्याला हात वगैरे जोडायचे.
ती वेगवेगळे पार्ट हे करून.
दोन वर्ष आहे ना, आम्हाला माहित नाही.
तर इथे बघा त्यांनी इकडे उचलून घेतली आहे आणि आता ते हा रबर
ते शूटिंग केली होती शेडवर दे नवरात्र देवीच्या वेळेस.
हां.
मोल जो आहे ना तर ते काढत आहेत. तर आता आपल्याला बघायचं आपले गणपती बाप्पा कसे दिसत आहेत ते.
नवरात्रात
चला बघूयात, खूप उत्सुकता आहे आपला ही मूर्ती कशी तयार झाली आहे ते बघायची.
आम्हाला सांगितलंच नाही. ज्यावेळेस व्हिडिओ आला तेव्हा कळलं आम्हाला. अरे आपलंच आहे.
सिंहासनावर म्हणजे गादीवर बसलेली आहे,
आम्ही आलो असतो ना बघायला.
हा तेच ना.
बाजूला लोड आहे शायद, असं वरून तरी दिसतंय.
सांगितलंच नाही आम्हाला. काय सुंदर ग.
हां, एक साईडला लोड आहे. ते लोडच्या मधला जे भाग आहे ना तर ते सुद्धा ते असं कट करून काढावं लागतं, त्याला सुद्धा परत मग ते व्यवस्थित हे करून घ्यावं लागतं.
सकाळीच भरला होता का गणपती हा?
तर बघा ही अशी
हो
नाही, मगाशी भरला.
मूर्ती तयार होते आणि यानंतर याला हात वगैरे जोडायचे असतात.
अर्धा पाऊण तासापूर्वी भरला.
तर हे किती नाजूक काम आहे, किती व्यवस्थित करावं लागतं आणि मग त्याला कलर देऊन तयार करायचं.
मस्त ना?
इथे बघा हे छान असं हंस आहे आणि त्या हंसाने आपली पिल्लं पंखाच्या मधोमध घेतलेली आहेत असं दाखवलं आहे.
मस्त छान वाटतंय.
पण किती सुंदर वाटतं ना, मस्तच वाटतंय. इथे अर्चनाताई बसल्या आहेत आता
नाही, मी पण होती ज्वेलरी.
नाही नाही, कलर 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 काम करतात.
पेंटिंगसाठी. तर गुला सॉरी गोल्डन कलर त्या हे करतात आणि <laughs> त्या छान असा कलर करतात. तर ताईंनाही वाटलं की आपणही करून पाहावं म्हणून इथे ताईसुद्धा ट्राय करतात, जमतंय की नाही ते. <laughs> खूप छान ताई.
फ्रेंड्स, तर आता आम्ही आलो आहोत घरी आणि छान छान गणपती असे आपण बघितले आहेत. तर तुम्हाला कसे वाटले मला नक्कीच कमेंट्स करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. चला भेटूयात पुढच्या अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त रहा, आनंदी रहा, हसत रहा, खेळत रहा, खात रहा, फिरत रहा, अशीच मजा करत रहा. बाय.